नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काचं चॅनल फन फिल्मी मराठीमध्ये. आज आपण रिव्ह्यू करूयात एक अवॉर्ड विनिंग, खूप साऱ्या film फेस्टिवलमध्ये मानाचं स्थान पटकवणारा चित्रपट All We Imagine as a Light या चित्रपटाबद्दल. हा चित्रपट मल्याळम भाषेत असला तरी मल्याळम, हिंदी, marathi या तिन्ही भाषांचा वापर यात झाला आहे. कान्स film फेस्टिवलमध्ये ग्रँड पिक्स हा पुरस्कारसुद्धा या चित्रपटाला मिळाला आहे. All We Imagine as a Light हा चित्रपट तुम्ही हॉटस्टारवर पाहू शकता आणि हा चित्रपट 18+ आहे. तर इतक्या film फेस्टिवलमध्ये गाजलेला क्रिटिकली ॲक्लेम्ड चित्रपट नक्की कसा आहे हे जाणून घेऊया. तर पहिलं बोलूया स्टोरीबद्दल. ही गोष्ट आहे दोन नर्स यांची. एक असते प्रभा आणि दुसरी असते अणू. दोन्ही मुंबईतल्या एका भाड्याच्या घरात राहत असतात. प्रभाचं लग्न झाले पण वर्षानुवर्षे तिची आणि तिच्या नवऱ्याची भेट झाली नाहीये. तो जर्मनीमध्ये काम करतोय पण तो तिला कधीच संपर्क करत नाही. आणि अनु ही तरुण आहे, ती एका रिलेशनशिपमध्ये आहे सियाज नावाच्या मुलासोबत. त्यांचं लपून छपून रोमांसचा पिरियड सुरू असतो. या दोघी ज्या हॉस्पिटलमध्ये काम करतात तिथे पार्वती नावाची बाई असते. ती ज्या घरात राहत असते त्या घरावर संकट आलेलं असतं, त्यामुळे ती बेघर होणार असते. तर अशा तीन स्त्रिया यांच्या आयुष्यात उदासी, नैराश्य आहे. या तिघी कोकणात पार्वतीच्या गावी जातात आणि या तिघांच्या आयुष्यात स्थैर्य कसं येतं याची ही गोष्ट आहे. आता बोलूया काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉईंट्सबद्दल. यामध्ये काही स्पॉयलर्स असू शकतात, सो स्पॉयलर अलर्ट. पहिलं बोलूया काही पॉझिटिव्ह पॉईंट्सबद्दल. चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी क्लास आहे. ते कलर पॅलेट खूप सुंदर आणि एस्थेटिक वाटतं. प्रत्येक फ्रेममध्ये डार्क कॉन्ट्रास्ट आहे जे की डिप्रेसिंग नैराश्य दर्शवतं. मुंबईचा रॉ फील देण्याचा प्रयत्न इथे केला आहे आणि खरेखुरे लोकेशन्स वापरले आहे. पब्लिक ट्रान्सपोर्टचा पुरेपूर वापर यात केला आहे. त्यात पावसाळ्यातली मुंबई दाखवली आहे, त्यामुळे अजून रिअलिस्टिक वाटतं. त्यात प्रत्येक कॅरेक्टर त्यांच्या भाषेत बोलतो, त्यामुळे ती एक ऑथेंटिसिटी वाटते आणि सगळ्यांनी अभिनयसुद्धा चांगला केला आहे. आता बोलूया काही निगेटिव्ह पॉईंट्सबद्दल. All We Imagine as a Light हा चित्रपट इतक्या film फेस्टिवलमध्ये गाजला आहे, त्यामुळे खूपच जबरदस्त काहीतरी असेल आणि आपण खूप आशा ठेवून हा चित्रपट बघणार असाल तर निराशा होईल. चित्रपट टेक्निकल ॲस्पेक्ट सोडले तर चित्रपट खूप साधारण वाटतो. स्टोरी अपूर्ण वाटते, फक्त नैराश्य दाखवण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतं. रिअलिस्टिक चित्रपटामध्ये इतर कॅरेक्टरांची स्टोरीसुद्धा रिअलिस्टिक पाहिजे. सेकंड हाफ फक्त फिलरसाठी स्क्रीन प्लेमध्ये आहे की काय असं वाटायला लागतं. सियाज हे पात्र आहे ते नेमकं काय करतं, तो रत्नागिरीमध्ये कसा येतो, कुठे राहतो याच्याबद्दल काहीच दाखवलं नाही. क्लायमॅक्समध्ये योगायोगाने मल्याळम बोलणाराच व्यक्ती डुबता डुबता वाचतो आणि संपलं. बॅकग्राऊंड म्युझिक पण खूप डल आहे. बॅकग्राऊंड म्युझिक पण खूप डल आहे आणि ते सीन्सला मॅच होत नाही. एक्सप्लिसिट सीन गरज नसलेले वाटतात. तर हा चित्रपट निश ऑडियन्सला आवडू शकतो. ओव्हरऑल चित्रपट खूपच ॲव्हरेज आहे. तर हा होता review All We Imagine as a Light या चित्रपटाचा. तर या भागात इतकंच, भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलवरचे अन्य व्हिडिओज नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.